मुलाच्या त्या ठिकाणी फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये किंवा जवळच्या समर्थकाच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये गुंडा गुंडांमध्ये भांडणं होत आहेत आणि पूर्ण राडा होतोय त्या निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये. आणि हे महाराष्ट्रामध्ये घडतंय, हे सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या ठाण्यामध्ये घडतंय. अरे ठाणे कायदा सुव्यवस्थेचं काही पालन होतंय की नाही? संजय राऊत तुमचं बरोबर आहे. संजय राऊतांनी सांगितलं होतं की बऱ्याच गुंडांना जामीन दिला जातोय, बरेच गुंड जेलमधून सोडले जात आहेत निवडणुकीसाठी. संजय राऊत जे बोललेत कदाचित ते खरं असावं. अहो मागच्या काही दिवसापूर्वीच भाजपच्या एका आमदाराने पोलीस स्टेशनमध्ये घुसून गोळीबार केला होता, महाराष्ट्र विसरलेला नाही. आणि आज तोच तसाच प्रकार ठाण्यामध्ये ज्यावेळेस ते निलेश म्हात्रे किंवा काय नरेश म्हात्रे ठाणे लोकसभेचा फॉर्म त्या ठिकाणी निवडणुकीचा भरायला जी रॅली निघाली होती, दोन गुंडांच्या दोन ग्रुपने एकमेकावर झडप घातली आणि लहान थोर स्त्री पुरुष हे सगळे सर्वसामान्य जनता शिंदे साहेबांच्या प्रेमापोटी म्हस्के साहेबांचा फॉर्म भरण्यासाठी जमा झाली आणि त्याच्यात दोन गुंडांच्या टोळ्या सुद्धा सहभागी झाल्या आणि त्या टोळ्या एवढ्या तुटून पडल्या एवढ्या तुटून पडल्या की हाणामारी सुरू झाली. राज्याचे मुख्यमंत्री त्या रॅलीमध्ये आहेत, म्हणजे राज्याच्या मुख्यमंत्र्याचा जो काही प्रोटोकॉल असेल अक्षरशः म्हणजे तो डिस्टर्ब झाला नसेल का, हा माझ्यासारख्या सर्वसामान्य कार्यकर्त्याला प्रश्न पडतो. मुख्यमंत्री जरी कुठल्या वेगळ्या पक्षाचे असले तरी ते राज्याचे प्रमुख आहेत, कुटुंब प्रमुख आहेत आणि राज्याच्या कुटुंब प्रमुखांच्याच रॅलीमध्ये गुंडांचा जर हैदोस होत असेल, मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीमध्ये गुंड जर एकमेकांचे वाभाडे काढत असतील तर मग संजय राऊत बोलत होते ते काय खोटं आहे का? मुख्यमंत्र्यांची जर गुंडांना साथ असेल तो क्या करेंगे सुरक्षे की बात, अशी सगळी परिस्थिती आहे. महाराष्ट्र हे उभ्या सगळ्या डोळ्यांनी पाहतोय, उघडे डोळे आहेत, उभं राहून पाहतोय. आणि मुख्यमंत्री महोदय जर ही कायदा सुव्यवस्थेची परिस्थिती महाराष्ट्रात असल्या दर्जाची असेल सध्या तर किती दुर्दैव आहे, किती भयानक आहे. असं झालं नाही पाहिजे. समजा हेच गुंड जर पिसळले असते आणि त्यांनी काय लाठ्या काठ्या, जशी कोयता गँग ऍक्शन मोडवर असती, चड्डी गँग, वेगळ्या वेगळ्या नावाने गँग, तशा ह्या गँगनी जर काही गुन्हेगारी प्रवृत्तीचे काही तिथं कारनामे केले असते, मुख्यमंत्री महोदयांच्या समोर हे जर राडा घडत असेल, बदनामी कुणाची झाली? एवढा सगळा राडा झाला, मुख्यमंत्री महोदयांसमोर राडा झाला, या सगळ्या राड्याला जबाबदार कोण आहे?
आणि तरी पण शिंदे की जय बोलो आणि मोदी की जय बोलो. अरे गुंड तिथं हाणामारी करताय जाहीर रॅलीमध्ये, आणि तरी अंधभक्त म्हणजे इतके मुरदाड आहेत, तरी पण मोदी की जय म्हणतात. म्हणा आता काय पर्याय नाही तुम्हाला तरी. परंतु ते सरकार त्यांचं आता परत येईल की नाही याची शक्यता कमी आहे. पण मित्रांनो, मी काय आपल्या समोर आलोय, जे जे अबकी बार चारसो पार म्हणतात, जे जे म्हणतात आएगा तो मोदी ही, जे जे म्हणतात भाजपची सत्ता येणार, सगळं झूट आहे. अरे जुमलेबाजी किती करणार? महागाई, बेरोजगारी, ही गुंडागर्दी, महिला सुरक्षित नाहीत, सामान्य माणसं सुरक्षित नाहीत, गोरगरीब अडचणीत आहेत, हा एवढा सगळा उन्माद सुरू आहे, तरी पण अजून चारशे पार. म्हणजे अंधभक्तांच्या ह्या फौजा खरं तर विचारशील नसाव्यात असं मला वाटतं. त्याचं कारण सुद्धा आहे, म्हणजे जे जे वाईट होतंय ते उघड्या डोळ्यांनी पाहायचं पण बोलायचं नाही, त्याला अंधभक्त म्हणतात. महागाईनं जनता त्रस्त आहे पण भाजपचे कार्यकर्ते बोलत नाहीत, त्यांना अंधभक्त म्हणतात. अक्षरशः सगळ्या लोकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतो. आजच उदाहरण घ्या ना, नरेश म्हस्केंचा ठाण्यातला अर्ज भरताना दोन गुंडांमध्ये राडा झाला, एकाही अंधभक्तांनी चकार त्याच्यावर कमेंट केली नाही. नाहीतर चित्रा वाघ पासून, त्या लाड पासून, शेलार पासून जर हे ठाकरेंच्या शिवसेनेने किंवा इतर पक्षाच्या लोकांनी केलं असतं तर असले पेटले असते भयानक, तुम्ही कल्पना पण नाही करू शकणार. म्हणजे बारामतीमध्ये एक उदाहरण सांगतो तुम्हाला, आत्ताच घडलंय, मगाशी मी टीव्हीवर पाहिलं. अजित पवारच्या काही लोकांनी सुप्रिया सुळेंच्या लोकांना दमबाजी केली म्हणून एका महिलेने अजित पवारच्या लो त्या कोण माणूस असेल त्याच्या श्रीमुखात लागवली का काय, त्याला चांगलं वाईट बोलले किंवा ते मारामारी दाखवली, तर लगेच तो मुटकरी काय म्हणतो की बघा कसली गुंडागर्दी सुळेची सुरू आहे. आता एखादी स्त्री लोकप्रतिनिधी किंवा उमेदवार, तिची ताकद जास्त का एका राज्याचा दोन नंबरचा नेता त्याची ताकद जात ताकद जास्त? काय प्रकार आहे? काही बोलतात पण आरोप केला का नाही? पण याच मिटकरीला सांगा, त्या ठाण्यामध्ये फॉर्म भरण्याच्या रॅलीमध्ये दोन गुंडांच्या टीम मध्ये, टोळीमध्ये, ती काय एक दोन नव्हते, इकडं पाच पंचवीस इकडं पाच पंचवीस, फुल राडा पिक्चर टाईप, त्याच्यावर चकार शब्द नाही. आता सगळे मुख गिळून बसले. ही असली ह्यांची वृत्ती.
म्हणून मी म्हणत असतो, कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या, कुठल्याही पक्षाचा माणूस असू द्या, परत वाक्याला अंडरलाईन करा, पण त्याची वृत्ती जर वाईट असेल आणि विचारधारा जर घाणेरडी असेल ना, तर त्याला चांगलं कधीच त्या ठिकाणी जमणार नाही किंवा दिसणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा, कारण ही गोष्ट महाराष्ट्रासोबत घडते, ही गोष्ट महाराष्ट्रात घडते आणि ही गोष्ट महाराष्ट्रातल्या लोकांसमोर घडते आणि महाराष्ट्रातल्या लोकांमध्ये घडते. परिस्थिती अशी आहे, बघा तुम्ही, की आज जर महाराष्ट्राच्या या सगळ्या समाजकारणामध्ये, राजकारणामध्ये समाजकारणी वेगळे आणि सत्ताधारी सत्ताधीश राजकारणी वेगळे, जेवढे काही सरकारी भक्त आहेत, म्हणजे सरकारचे जे काही अंडभक्त आहेत, त्या सगळ्या भक्तांना माझी एक हात जोडून विनंती आहे, किती जणांनी शिंदे साहेबांच्या त्या रॅलीमध्ये निषेध केला जी काही गुंडागर्दीची झाली ते वाईट गोष्ट आहे. पण मी ठामपणे सांगतो, शिंदे साहेब राज्याचे प्रमुख आहेत, मुख्यमंत्री आहेत, त्यांच्या समोर असा राडा होणं हे खरं तर पहिल्यांदा दुर्दैवी. याचा अर्थ मी शिंदे साहेबांना वाईट नाही म्हणत, त्यांचे संबंध त्या लोकांशी आहेत हे तर संजय राऊतांनी अगोदरच सांगितलेलं आहे. निवडणुकीसाठी लोक सोडलीत किंवा त्यांच्यावर काय काय हे करतात हे तर जग जाहीर आहे, बरेच जण बोलतात. पण माननीय मुख्यमंत्र्यांच्या त्या सेक्युरिटीमध्ये, प्रोटोकॉलमध्ये मी म्हणतो शेकडो तरी पोलीस असतील, हजारो सोडा, पाच पन्नास तरी असतील. पोलीस प्रशासनामध्ये असं घडणं साहेब दुर्दैवी आहे, प्रकार दुर्दैवी आहे. बाकी ते चांगलं झालं वाईट झालं सरकार आणि मुख्यमंत्री महोदय बघतील. आणि ह्या सगळ्यांचे पाठीराखे कोण आहेत? राज्याचे सन्माननीय गृहमंत्री, उपमुख्यमंत्री महोदय फडणवीस साहेब, त्यांनी सुद्धा ह्या सगळ्या गोंधळाचा काहीतरी रिपोर्ट मागवलाच असेल ना. मग हे सगळं ह्यांच्या समोर घडतंय का यांचीच लोक असली म्हणून हे सगळे कांड होत आहेत, हा सुद्धा संशोधनाचा विषय. म्हणजे ठाण्यामध्ये कसं आता तू बडा की मै बडा, म्हणजे सत्ताधारीच शिंदे साहेब आणि फडणवीस साहेब आहेत. शिंदे साहेबांच्या माणसावर फडणवीस साहेबांच्या माणसाने, आमदारांनी, लोकप्रतिनिधींनी गोळीबार केला पोलीस स्टेशनमध्ये घुसून. आता ते समजा आतमध्ये निवडणूक असल्यामुळे काढणार नाहीत बाहेर, ही पण तेवढीच गोष्ट लक्षात ठेवा. आणि मला वाटतं तीन महिने तर जामीन पण त्यांची शक्य नाही. पण या सगळ्या प्रकारामध्ये सरकारमधलीच दोन्हीही माणसं एकमेकाशी, याचा अर्थ तू बडा की मै बडा ठाण्यामध्ये सुरू आहे. आज सुद्धा तेच घडलं असावं. हे दुर्दैवी असण्याचं कारण मला आपल्या समोर मांडायचंय, बाकी मला टीका नाही करायची.
हा सरकार पुरस्कृत राडा होता, सरकार पुरस्कृत गुंड पोचले जात आहेत किंवा या गुंडांना कुणाचीच भीती नाही, असेच काहीतरी दोन चार प्रकार असतील ना. आणि चौथा, कायद्याचा धाक अशा म्हणजे गुंड प्रवृत्तीच्या माणसांवर नसेल कदाचित असं मला वाटतं. म्हणून ते सरकारच्या रॅलीमध्ये जर असं भांडत असतील तर ते दुर्दैवी. कोण त्याचं त्या ठिकाणी समर्थन करणार का? कोण समर्थन करणार? कोणच समर्थन करू शकत नाही, हे वास्तव आहे. त्याचं कारण आहे की कायदा सुव्यवस्थेचे हेच लोक कायदा चुकीच्या पद्धतीनं गैरवापर करून हे अशा पद्धतीनं हे सगळे कांड करतायत. माझी एवढीच राज्यातल्या कुठल्याही पक्षाच्या असू द्या, अंधभक्तासहित, बरं अंधभक्त ही जमात एका पक्षात नाही, म्हणजे सत्ताधारी पक्षात तर आहेच आहे, शंभर टक्के आहे. ते त्यांच्या आईबापाला ग्रेट म्हणत नाहीत पण नेत्याला ग्रेट म्हणतात. या अंधभक्तांचं काय होऊ शकत नाही, पण ते सत्ताधारींमध्येच नाही, विरोध विरोधकांमध्ये सुद्धा आहेत. अंधभक्तांनीच या राज्याची आणि देशाची वाट लावली. माझं साधं सरळ मत आहे, बरं बोलल्यापेक्षा खरं बोललं पाहिजे या मताचा मी आहे. आणि राज्याचे जे जे कुणी नेते असतील त्यांनी म्हणजे अशा जर घटना घडत असतील तर त्यांनी स्वतःची सुरक्षता असल्या लोकांपासून पहिल्यांदा तर सावध राहिलं पाहिजे आणि बदनाम झालं नाही पाहिजे. आज जो काही राडा झाला माध्यमांनी दाखवला, याचा अर्थ सरकार पुरस्कृत हे सगळं सुरू आहे हे निदर्शनास आलं. बाकी मी जास्त काय बोलायची गरज नाही, कारण बऱ्याच जणांना वाटतं मी किती जरी प्रामाणिकपणे सांगितलं तरी हा विरोधक आहे. मी काळजी करतोय आपल्या कुटुंब प्रमुखाची, राज्याच्या प्रमुखाची, आणि त्यांच्यासमोर राडा घडतोय, मग ते पाठीशी घालत असतील तर ते दुर्दैव आहे. बाकी काय ठरवायचंय ते तुम्ही ठरवा, सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. आणि जर पटलं माझं म्हणणं, जर कळलं तुम्हाला माझं म्हणणं तर शेअर करा, जास्तीत जास्त शेअर करा, एवढंच आहे, बाकी काय विषय नाही. आणि अंधभक्तांना तर काय आपण सांगू शकत नाही, ते सुधारणार नाहीतच, त्यामुळे ते सुधारतील अशी अपेक्षाच नाही. मुर्दाड लोकांना आपण सांगू शकत नाही, गुलामांना आपण सांगू शकत नाही. गुलामांचा आणि गुलामी करणाऱ्यांचा धर्म कधीच एक असू शकत नाही. आणि आजपर्यंत प्रामाणिक लोकांनीच क्रांत्या केल्यात, मुर्दाडांना. एखादा झोपलेला असेल त्याला जागा करू शकतो, पण ज्यांनी झोपेचं सोंग घेतलंय त्यांचं काय होणार? काहीच होऊ शकत नाही. म्हणून पटलं तर जास्तीत जास्त शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.